मी रफिक घाची, आपण पाहत आहोत Dahanu Mitra न्यूज नेटवर्क. आज आम्ही आलो आहोत बोईसर येथे पीडी सुजुकी या शोरूममध्ये. आजपासून शासनाचा नियम, नवीन नियम लागू झालेला आहे की टू व्हीलर असतो या फोर व्हीलर या थ्री व्हीलर, या गाडीमध्ये जीएसटी कमी झालेले आहे. तर ह्या जीएसटी कमी झाल्यामुळे गाडी खरेदी करायचं किती फरक पडतो ते आपण आतमध्ये जाऊन जाणून घेऊ. आता मी आलो आहोत पीडी सुजुकीचे मालिक देशमुख साहेबकडे. त्याच्याशी जाणून घेऊ की आज जीएसटी कमी झाल्यामुळे ग्राहकाचा कसे रिस्पॉन्स मिळत आहे. नमस्कार साहेब.
नमस्कार.
आजपासून शासनाच्या नियमप्रमाणे 28 ते 18% जीएसटी झाले आहे. तो आजपासून कसे रिस्पॉन्स, गाडी खरेदी करायच्या ग्राहकाचा रिस्पॉन्स कसा भेटतो?
नमस्कार साहेब, तुम्ही प्रथमतः तुम्ही आले, तुमचं मनपूर्वक स्वागत. आणि प्रथमतः मी शासनाचे आभार मानू इच्छितो की जे GST motor two wheeler, commercial car यांच्यावर जी 28 टक्क्याची जीएसटी होती ती आता 18 टक्क्यावर आलेली असून वाहन खरेदी हे कस्टमरला अफोर्डेबल झालेलं आहे इकडून पुढे. जे गाड्यांमध्ये म्हणजे तुम्हाला थोडक्यात सांगू तर आम्ही दोन डीलरशिपचे अधिकृत विक्रेते आहे सुझुकी टू व्हीलर्स. याच्यात गाड्यांमध्ये किमान 8 ते 10 हजारच्या रेंजमध्ये डिस्काउंटिंग झालेली आहे जीएसटीच्या फरकामुळे. जे जीएसटी कस्टमरला घेता सुद्धा येत नाही, म्हणून ते डायरेक्टली डिस्काउंट रूपात कस्टमरला 8 ते 10 हजार रुपये डिस्काउंट भेटतो आहे. तेच आमचे टाटा कमर्शियल वाहनं आहेत, त्याच्यात 70-80 हजारपर्यंत डिस्काउंट झालेले आहेत. गाड्या घेण्यास कस्टमरला खूप सोपं झालेलं आहे. आणि त्यातल्या त्यात आज नवरात्रीची घटस्थापना दिवस असल्यामुळे आणि पितृपक्षाचा जो एक काळ असतो तो संपल्यामुळे आज ग्राहकांचा चांगला प्रतिसाद आपल्याला बघायला मिळतो सर. आपल्याला सांगू इच्छितो की अजून एक आपली आनंदाची बातमी अशी आहे की आपण सुझुकीसोबत आता टीव्हीएसचे पण टू व्हीलर अधिकृत विक्रेते झालेलो आहोत. म्हणून आता ग्राहकांसाठी TVS Jupiter, Ntorq, Zest, iCube हे जे वाहनं आहेत, अपाची जी डहाणू भागात स्पेशली जास्त लोकांना लोकप्रिय गाडी आहे, या गाड्या पण आपल्याला आता अधिकृतरित्या विकता येतील. तसेच या त्याच्या टीव्हीएसचे आपण शोरूम, सर्व्हिस सेंटर आणि स्पेअर पार्ट असे तिन्ही डिपार्टमेंट घेतले असून आपण याच्या थ्रू ग्राहकांना टीव्हीएसच्या गाड्यांसाठी चांगली सर्व्हिस देऊ. आणि तसेच या डीलरशिपचे ओपनिंग हे 26 तारखेला आहे. मी तमाम डहाणू मित्राच्या टीमला व आपले पालघर, डहाणू, बोईसर या परिसरातील लोकांना या निमित्ताने आमंत्रण देऊ इच्छितो. धन्यवाद.
जीएसटी दर घटल्याने वाहन खरेदीसाठी ग्राहकांची गर्दी. आज दिनांक 22 सप्टेंबरपासून शासनाने दोनचाकी आणि चारचाकी वाहनांवरील जीएसटी दरात कपात केली आहे. यापूर्वी 28% असलेला जीएसटी आता 18 टक्क्यांवर करण्यात आलेला आहे. या दर कपातीमुळे दोनचाकी वाहन खरेदी करताना ग्राहकांना तब्बल 8 ते 10 हजार रुपयांचा लाभ होणार आहे. मोठ्या गाड्यांच्या खरेदीतही चांगला फरक पडणार आहे. याच पार्श्वभूमीवर घटस्थापना अनुषंगाने बोईसर येथे पीडी सुझुकी शोरूममध्ये वाहन खरेदीसाठी ग्राहकांची मोठी गर्दी दिसून आली आणि यावेळेस अनेक ग्राहकांनी आपली मते व्यक्त केली आहे. त्यातील एका ग्राहकाने आपलं मत व्यक्त करताना म्हटलं आहे की, गाडी खरेदीसाठी आलेल्या या ग्राहकाने सांगितलं आहे की पूर्वीपेक्षा आता जवळपास 10,000 रुपयांचा फायदा होतोय. जीएसटी कमी झाल्यामुळे दोन चाकी खरेदी करणं सोपं झालं आहे. तर दुसऱ्या ग्राहकाने म्हटलं की मोठ्या गाड्यांवर जीएसटी कमी झाल्यामुळे आता कमी बजेटमध्ये चांगली गाडी घेता येईल. त्यामुळे आज घटस्थापनेच्या दिवशी गाडी घेण्याचा आनंद द्विगुणित झालेला आहे.
पीडी सुझुकीमध्ये ग्राहक आहे, त्याच्याशी आपण जाणून घेऊ. आज विचारू त्याला की आज गाडी खरायची त्याला संधी भेटलेली आहे, तो योगानुयोग त्याचा रिझन काय आहे ते त्याच्याशी आपण जाणून घेऊ.
आज घटस्थापनाचा पहिला दिवस आहे आणि शासनाने आपली जीएसटी पण कमी केलेली आहे. त्यानिमित्ताने त्याचा लाभ घेण्यासाठी आम्ही एक्सेस गाडी बुक केली आहे आणि आज घरी घेऊन जाणार.
तर मॅडम, जीएसटी कमी झाल्यामुळे तुम्हाला गाडी खरेदी करायला मध्ये किती फरक पडला आधीपेक्षा?
जीएसटी कमी झाल्यामुळे आम्हाला 8 ते 10 हजाराचं प्रॉफिट झालं. 8 ते 10 हजार रुपये आमचे कमी झाले.